राम राम. Shobha kale vlogमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला, सकाळचं सगळे कामधंदे आवरून घेतले. पंधरवाडे एकादश राहते मैत्रिणींनो, पंधरा दिवसाची एकादशी धरत राहते मी. तुम्ही पण धरत जा, खूप चांगलं राहतं. तर साबुदाणा भिजू घालून घेऊ म्हटलं आधी. आणि साबुदाणा मैत्रिणींनो कोणता वापरायचा ते का सांगते मी, तर कारण दुकानावर एक दोन गिऱ्हाईकांनी मला विचारलं, म्हणे तुमच्याकडे साबुदाणा कोणता आहे? तर म्हटलं आपल्याकडं डबल हा डॉल्फिन किंवा डबल हाती राहते म्हणलं. तर म्हटलं का होतं? म्हणे अहो आम्ही एक ठिकाणाहून साबुदाणा आणला, तर ते साबुदाणानं नुसता चिखल आणि भातच झाला त्या साबुदाण्याचा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी का सांगते, तर काही ठिकाणी माहीत नाही राहत कोणता दुकानदार कसंही माल ठेवते, तर तसं आमच्या दुकानात खूप क्वालिटीचा माल राहतो चांगला. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगायला लागले, कारण आमचा माझा अनुभव आणि दुकानावर टाकल्यामुळं आपल्याला खूप अनुभव आलेला आहे. कसं कोणत्या कंप कोणत्या कोणत्या व्हरायटीचा माल राहतो, कोणता चांगला राहतं, काय राहतं, आधी तर आपल्याला काही माहिती नव्हतं मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे. आणि आता हे मसाला बनवते. एक महिन्यापासून मसाला भाजून ठेवलेला होता मैत्रिणींनो, तर त्याला आत्ता टाईम लागला दळायला. पाऊस चालू झाला ना, दळायला द्यायचा होता गिरणीत मागं, म्हणलं देऊ देऊ देऊ, तर मग पावसामुळं काही त्या पोराला विचारलं तर ते म्हणे पावसाचं दळल्या जात नाही. म्हणलं मग आता केवर वाट बघू, मग म्हणलं घरीच दळून घेऊ आपण याला मिक्सरमध्ये मैत्रिणींनो. तर खोबरं भाजते इथं, तर खोबरं असं भाजायचं मैत्रिणींनो, गव्हाळ गव्हाळ खोबरं भाजायचं, कारण जास्त करपायचं नाही. जास्त करपलं का त्याच्यातलं तेल निघून जातं खोबऱ्याचं आणि मग मसाल्याला चव नाही राहत आणि त्याच्यावर तेल नाही येत. असं गवळ गवळ भाजलं का छान राहतं. तर चला ठीक आहे, घेतला मसाला दळून मिक्सरमध्ये घरीच काढून. मग आता काय करणार आहे, जुना मसाला होता तो माझा जराशी, आता हे सगळं याच्यात टाकला, मिक्स केला. आता मिक्स करून चांगला मस्त खोबरं आधी दळून घेतलं, खोबरं मिरची वगैरे, आणि आता परत मिक्स करून एकजीव करून एक गरका देऊ. तर ह्या असा काळा मसाला केला मैत्रिणींनो. खूप वेळ लागला मला हे मसाला करायला, एक दिड तास लागला कमीत कमी काळा मसाला बनवायला, कारण मेमध्ये पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मिरची मसाले राहून गेले करायचे. आणि आपल्या दुकानात राहतो हे काळा मसाला विकायला, पाकिटं राहते तर कच्च्या मसाल्याचे, तर एक पाकिट राहिलेलं होतं. म्हणलं मग आता हे खराब होऊन जाईन, तर मग मागच करायचा होता मसाला, तर वेळ नाही भेटला, टाईम निघून गेला, पावसाळा सुरू झाला. मग म्हणलं आता याला आळ्या दळ्या पडायच्या अगोदर मग याला भाजून ठेवू, भाजून ठेवल्यावर खराब होणार नाही मैत्रिणींनो. आणि मग नंतर जेव्हा टाईम भेटेल तेव्हा दळू. मग त्याच्यामुळं भाजून ठेवला होता, मग जसा खूप चांगला राहिला, शेपमध्ये राहिला, तर खूप छान मसाला झाला, खूप मस्त वास येते मैत्रिणींनो, घमाघमा वास सुटला पूर्ण घरामध्ये. तर मग चला ठीक आहे, बघू आता, आता करू आपण खिचडी वगैरे बनवू उपासाची, कारण मला एकटीला पंधरवाडी एखादंच राहते, मग त्या दोघापुरतं काय करायचं म्हणलं, तर त्या दोघालाही म्हणलं आता तुमच्या दोघाला खिचडीच करते.
दीपकच्या बाप्पाला खूप खिचडी आवडते साबुदाण्याची, दीपकला नाही आवडत एवढी, पण मग आता एकट्यासाठी कुठं स्वयंपाक करू. तर चला ठीक आहे, त्याला म्हणलं येता येता दूध संपलेलं होतं, दूध आणि तूप घेऊन ये म्हणलं. फोन केला त्याला. काजू मग या दुकानातच राहतं मैत्रिणींना आपल्या इकायला, होलसेल भावामध्ये राहतं तूप, काजू, दूध तर काय दूध नसतं होलसेल भावामध्ये, पण मग तूप, काजू, बदाम हे सगळं होलसेल भावात राहतं. मग त्याने आणलं. आता चला आपण भगरीची खीर बनवू मस्त. तर मैत्रिणींनो हे असे कामं आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचे कामं राहते. तर आज तर इतके कामं इतके कामं विचारू नका. दुकानातले तर कामं साईडलाच राहिले, पण हे आपले घरगृहस्थीचे रोजच्या जीवनामधले हेच कामं आज सरले नाही दिवसभर. आता इथं भगरीची खीर बनवून घेते म्हटलं जराशी, कारण मी साबुदाणा एवढा खात नाही सरासरी, साबुदाणा खायचा टाळतेच, कारण साबुदाणा खाल्लं का पोट बी घुबरल्यानं होतं आणि साबुदाणा जास्त खाल्ला बी नाही पाहिजे, म्हणजे माझं हे मत आहे. तर मी नाही खात मैत्रिणींनो जास्त साबुदाणा. मग म्हटलं थोडासा साबुदाणा काही आणि भगरीची खीर काही असं दोन्ही मिळून खाऊ. केळं वगैरे आणायला काही टाईम नाही भेटला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, बनवू आता खिचडी मस्त. भिजला आहे साबुदाणा आणि साबुदाणा हेच वापरायचा, डबल डॉल्फिन किंवा डबल आती. तर असे काम आहे मैत्रिणींनो सकाळ ते संध्याकाळपर्यंत दुकानात कामं पडले. नवरात्र जवळ आली, नवरात्राचा माल आणायचा, आता कधी जाणं होतं माहीत नाही. एक दोन दिवसां अगोदरच आणावं लागतं नवरात्राचा माल. भगर, भगरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ हे सगळं आपल्या दुकानात राहतं. आता झाली खीर वगैरे झाली, साडे अकरा वाजले. आता म्हणलं दुकानात चक्कर मारून येऊ एकदा, दुकानाकडे जाऊ. आणि आता जाता जाता आपल्याला खाली पण जायचं आहे, त्यांचं ताट आहे आपल्याकडं मैत्रिणींनो. त्यांनी पित्राचं जेवण दिलं होतं दीपकला ताट, दीपक जेवायला गेला नव्हता. तर मग आमच्या इकडं कसं आहे मैत्रिणींनो, काही जर कोणी जर घालून दिलं ना तरी कामं ताट कधीच देत नाहीत आम्ही, काही ना काही बनवून बनवलेलं द्यायचं, रिकामं देत नाहीत आम्ही. म्हणजे आमच्या इकडची अशी पद्धत आहे, आता बाकीकडची तर नाही मला माहिती. तर म्हणलं मग आता यांना काय द्यावं त्याच्यामध्ये घालून, तर म्हणलं मग लोणचं आणि काळा मसाला देऊ जराशी. तर दिला त्यांना लोणचं आणि काळा मसाला. मग दुकानात गेलो, दुकानातून मग परत आलो दोघं मायलेकरं घरी. मग फराळ पाणी झाला, जरासं पाच दहा मिनटं पडलो दोघं जणं बी. मग नंतर चला म्हणलं आता दुकानात जायची तयारी करू. मग मैत्रिणींनो हेच असेच काम आसरले नाही दुसरे, बाकी तर दुकानातलं तसंच राहून गेलं. चला सव्वा पाच वाजले, म्हणलं आधी दुकानात निघाले, दुकानात आले, म्हणलं आधी दळणं देऊ दळायला, उशीर होऊन जाईन, एकदा उशीर झाला तर मग पीठ नाही आणि ते आयतं पीठ काय मला खाऊ वाटत नाही. आयतं पीठ बी राहतं आपल्या दुकानात विकायला, तसं काही नाही, पण मग मला नाही आवडत बाहेरचं सरासरी, तर मी बाहेरचं टाळाटाळीच करते मैत्रिणींनो.
तर चला ठीक आहे, आता इथं ज्वारी देते दळायला, गहू पण द्यायचे. त्या पूजाला फोन केला, तिला बोलून घेतलं. जराशी आवरायचं होतं, जराशी म्हणता म्हणता तरी आम्हाला तीन तास लागले आवरता आवरता माल लावायला. तर अजून आहेच आहे, ते बी आज बघू आता लावू. तर ज्वारीचं पीठ आणलं दळून, गव्हाचं पीठ आणलं दळून. आता त्या दोघापुरता स्वयंपाक करू मैत्रिणींनो. चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.